नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांची सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी पदी बदली झाली आहे. कालच तिसरा डोळा वृत्तपत्रातून सांगलीच्या सीईओ बनणार जिल्हाधिकारी या मथळ्याखाली वृत्त प्रसारित केले होते आणि वृत्त अवघ्या काही तासातच खरे ठरल्याने तिसरा डोळा वृत्तपत्राचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान एकतीस ऑगस्ट रोजी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यानंतर तृप्ती धोडमिसे या पदभार स्वीकारणार आहेत. तर सांगलीच्या नूतन सीईओ म्हणून विशाल नरावडे यांची वर्णी लागली आहे.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज शासनाने माझी बदली केली असून माझी नियुक्ती जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग या पदा या पदावर केलेली आहे आणि दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून मी तिथे कार्यभार स्वीकारणार आहे. दोन वर्ष एक महिना इतका माझा कार्यकाळ सांगली जिल्ह्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर गेला आणि सांगण्यास खरं तर आनंद होतो की या दोन वर्षामध्ये खूप काही गोष्टी करता आल्या, खूप गोष्टी शिकता आल्या आणि एक वेगळा प्रवास मला सांगलीकरांनी अनुभवायला दिला. या प्रवासामध्ये सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील किंवा माझे सहकारी अधिकारी असतील, माझे सर्व कर्मचारी वर्ग आणि विशेष म्हणजे सांगलीकर जनता, विशेषतः ग्रामीण भागातील तिथले सर्व ग्रामपंचायती, तिथले पदाधिकारी असतील, तिथली ग्रामीण जनता असेल, ह्या सर्वांनी खूपच चांगली साथ दिली, माझ्या प्रत्येक हाकेला ओ दिली. त्यामुळे खूप चांगल्या अभियानांमध्ये देखील नाव कमवता आलं. जसं माझी वसुंधरा अभियानमध्ये आम्ही दोन वर्ष अग्रेसर राहिलो किंवा शासनाच्या किंवा ग्रामविकास विभागाचे जे काही अजेंडे होते त्याच्यामध्ये कायम सांगली ही टॉपमध्ये टॉप जिल्ह्यांमध्ये असायची. त्याचप्रमाणे भक्तियोग हा सगळ्यात मोठा एक विश्वविक्रम आपण करू शकलो, हे सगळं तुमच्या सहकार्याने झा झालं. तुमचं सहकार्य, प्रेम हे खूप महत्त्वाचं होतं. आता बऱ्याच जणांची कदाचित मी नावं नाही घेऊ शकत, परंतु खूप चांगला अनुभव दोन वर्षाच्या काळामध्ये मिळाला. ही नियुक्ती इतक्या लवकर अपेक्षित नव्हती, परंतु शासनाच्या आदेशान्वये मला तिथे जाणं आवश्यक आहे आणि खूप संमिश्र भावना आहेत, दाटून येत आहेत. कदाचित वेळ असेल तर पुन्हाही कधीतरी भविष्यात आपण भेटूयात अशी सदिच्छा व्यक्त करते आणि या प्रवासात तुम्ही जे सर्वांनी मला सहकार्य दिलं त्याबद्दल मी मनापासून आपली आभारी आहे. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.